नमस्कार मी नेहा शर्मा आपण पाहत आहात नंदवीर न्यूज चला तर मग पाहूया आजच्या मोठ्या बातम्यांकडे नंदुरबार जिल्हा पोलिसांची विशेष मोहीम हेल्मेट न वापरल्यास कडक कारवाईचे आदेश नंदुरबार जिल्ह्यात विना हेल्मेट दोचाकी चालवणाऱ्या वाहनधारकांवर तसेच शासकीय अधिकारी व कर्मचारी आणि नागरिक यांच्यावर कडक विशेष कारवाई सुरू करण्यात आली आहे दररोज वाढत असलेले रस्ते अपघात धोक्याला होणारे गंभीर दुखापती आणि अनमोल जीवितहानी रोखण्यासाठी ही मोहीम प्रभावीपणे राबवण्यात येत आहे हेल्मेट हा केवळ कायद्याचे नियम नाही तो तुमच्या जीवनाचे संरक्षण करणारे सुरक्षा कवच आहे हेल्मेट तत्काळ दंड आकारण्यात येईल ई चलन नोंदवण्यात येईल वारंवार करणाऱ्यांवर कारवाई कायदेशीर केली जाईल लक्षात ठेवा तुमच्या घरी कोणीतरी तुमची वाट पाहत आहे फक्त एक सेकंदाची खबरदारी तुमच्या आणि तुमच्या कुटुंबाचे भविष्य सुरक्षित ठेवू शकते आजपासून नाही आत्तापासूनच हेल्मेट घाला वाहतूक नियम पाळा सुरक्षित प्रवास करा हेल्मेट घाला जीवन वाचवा नियम पाळा अपघात टाळा असे आवाहन जिल्हा पोलीस अधीक्षक श्रावण दत्त एस यांनी केले आहे नंदावी नंदुरबार नमस्कार मी एस पोलीस अधीक्षक नंदुरबार सर्व नंदुरबारकरांना पुन्हा एकदा आवाहन आहे आपली सेफ्टीसाठी सुरक्षासाठी त्याचबरोबर परिवाराची सुरक्षासाठी आपण सर्वांनी हेल्मेटचा वापर करावा यामध्ये यापूर्वी जसं आपण सांगितले मोठ्या प्रमाणात अपघात अभ्धात होऊन अपघातामध्ये मृत्यू होत आहे आणि बरेच अपघातामध्ये हे जे दुचाकी वाहन चालक आहे ते याच्यामध्ये त्यांचा जीव गेलेला आहे त्याचबरोबर बरेच अशी जी मृत्यू झालेली आहे त्यामध्ये हेड इंजरी एक मोठा आणि मूल कारण आहे तर नियमप्रमाणे सर्वांनी हेल्मेट धारण करणे अपेक्षित आहे आणि माझी सर्व नंदुरबारकरांना विनंती आहे यामध्ये कुठल्याही प्रकारचा कॉम्प्रोमाइज ना करता आपण कुठेही प्रवास करत असाल दुचाकी वाहन चालवताना आवर्जून हेल्मेटचा वापर करा आपली एक नागरिक म्हणून जे जबाबदारी आहे त्याचबरोबर आपले परिवाराच्याबद्दल आपली जी जबाबदारी आहे त्याचा आपण योग्य पद्धतीने आपली जे कर्तव्य आहे ते पार पाडणार अशी अपेक्षा करतो पुन्हा एकदा सर्वांना नंदुरबार पोलीस दलातर्फे कणकणीत आवाहन आहे हेल्मेटचा वापर करा यामध्ये जी कारवाई होत आहे त्या कारवाईचा उद्देश फक्त आणि फक्त नागरिकांची सुरक्षा आहे कुणाला त्रास देण्यासाठी ही कारवाई होत नाही आणि याचा मागचा उद्देश केवळ आणि केवळ जे घडणारे जे अपघात आहे त्यामध्ये जे गंभीर दुखापत किंवा जीव जात आहे त्याला वाचवण्यासाठी हा प्रयत्न आहे माझी सर्वांना विनंती राहील आपण आवर्जून हेल्मेट वापर करा आजसाठी इतकेच अशाच सर्व बातम्या आणि व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद